पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालेली महाराष्ट्रातील अमृत स्थानके कोणती, माहीत आहे का? नमस्कार, तुम्ही पाहतात पीआयबी दिल्लीतेमुंबई न्यूज रील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील पंधरा स्थानकांसह देशभरातील एकशे तीन अमृत रेल्वे स्थानकांचे उद्घाटन केले. यात परळ, चिंचपोकळी, वडाळा रोड, माटुंगा, शहाड, लोणंद, धुळे यासह इतर रेल्वे स्थानकांवर वायफाय, एस्केलेटर, दिव्यांगांसाठी सोयी आणि सांस्कृतिक भित्तिचित्रांचा समावेश आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी कृषी संशोधन संस्थांच्या समन्वयातून एक राष्ट्र, एक शेती, एक संघ हे तत्व प्रत्यक्षात आणण्याचा निर्धार व्यक्त केला. देशभरात इंडियन काउन्सिल ऑफ ॲग्रिकल्चरल रिसर्चच्या एकशे तेरा संस्था असून त्यातील अकरा संस्था या महाराष्ट्रात आहेत. याशिवाय महाराष्ट्रात एक कोटी लखपती दिदी तयार करण्याचे उद्दिष्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. मुंबईत झालेल्या स्टार्टअप्स कॉन्क्लेव्हमध्ये केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी सागरी क्षेत्रातील स्टार्टअप्समधील संधी अधोरेखित केल्या. देशातील एकोणपन्नास टक्के स्टार्टअप्स ही टियर टू आणि टियर थ्री शहरांमधून आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. सव्वीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान नागपूर येथे सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत उन्हाळी कार्यशाळेचे आयोजन केले आहे. या कार्यशाळेत वारली, गोंड, चेरियल व इतर कलांचे प्रशिक्षण दिले जाईल. ही रील आवडल्यास लाईक सोबत शेअर करा आणि पी आय बी मुंबईला फॉलो करा.